आमदार मोहनरामजी काळे, महिला मोर्चा अध्यक्षा अनिताताई तिखिले, रविरा माननीय रविराज दादा दादा देशमुख, सुखदेवरावजी पवार, माननीय मनोहररावजी लेवटे, दिनेशजी सूर्य संजयजी गुलक्षे, नितीनदादा गुर्दे, विवेकदादा गुल्हाने यांच्या सर्वांच्या उपस्थितीत आज आपल्या इथं पत्रकार परिषद माननीय साहेबांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात येणार आहे. तरी मी उपस्थित मोठ्या संख्येने उपस्थित सर्व आदरणीय पत्रकार बांधवांचे या पत्रकार परिषदेत स्वागत करतो.
पत्रकार बांधवांना आणि भगिनींना माझा नमस्कार आणि सर्वांना येणाऱ्या दसरा आणि दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा आणि आपल्या मार्फत आपल्या प्रेक्षकांना, आपल्या वाचकांना सुद्धा मनपूर्वक शुभकामना. पत्रकार परिषद घेण्याचं कारण असं की आता काही दिवसात निश्चितपणे विधानसभेच्या निवडणुका होणार आहे आणि भारतीय जनता पक्ष अमरावती जिल्हा आणि संपूर्ण संघटना मोठ्या ताकदीनं अमरावतीमधल्या विधानसभेच्या तयारीकरता उतरलेली आहे आणि ही निवडणूक अमरावती जिल्ह्यामधल्या ग्रामीणमधल्या सर्व मतदारसंघामध्ये जिंकायचीच या निर्धारानं सर्व कार्यकर्ते कामाला लागले आणि त्या बाबतीतच थोडं विवरण करण्याकरता आजची पत्रकार परिषद घेतलेली आहे. कारण निवडणूक जेव्हा तोंडावर आहे त्यावेळेला महाराष्ट्राच्या महायुती सरकारने अतिशय चांगले निर्णय लोकांच्यासाठी घेतलेले आहे आणि आज सगळीकडे ज्याचा बोलबाला आहे आणि सगळ्या लाडक्या बहिणींना ज्या गोष्टीचं कौतुक आहे की एक भाऊ मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पदावर असले तर लाडक्या बहिणींसाठी काय करू शकतात हे महाराष्ट्राच्या महायुती सरकारने दाखवून दिलेलं आहे. म्हणजे दो एक नव्हे, दोन नव्हे तर तीन हप्ते लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आतापर्यंत गेलेले आहे आणि आम्ही भारतीय जनता पक्षातर्फे आतापर्यंत एकोणपन्नास लाडक्या बहिणींचे मेळावे घेतले आहे. ते तिवसा मतदारसंघात असो, अचलपूर असो, मेळघाट असो, धामणगाव असो किंवा दर्यापूर मतदारसंघात असो, या सगळ्या मत मोर्शी वरुड असो, या सगळ्या मतदारसंघात लाडक्या बहिणीचे मेळावे झाले आणि साधारणतः एक लाख लाडक्या बहिणींपर्यंत भारतीय जनता पक्ष प्रत्यक्षरित्या पोहोचलाय. म्हणजे अमरावती जिल्ह्यामधून साधारणतः साडेतीन साडेतीन लाख बहिणींना या लाडक्या बहिणींचं मानधन हे प्राप्त होते आणि त्या निमित्तानं जेव्हा मेळाव्यामध्ये आम्ही जातो त्यावेळेला त्यांच्या चेहऱ्यावर असलेली प्रसन्नता आणि त्यांच्यामध्ये निर्माण झालेला आत्मविश्वास या दोन्ही गोष्टी पुढच्या महाराष्ट्राच्या प्रगतीचं आणि पुढच्या महाराष्ट्रामध्ये महिलांचा जो सहभाग राहणार आहे विकासामध्ये तो दर्शवतो. आणि म्हणून लाडक्या बहिणींचे मेळावे अतिशय यशस्वीपणे भारतीय जनता पक्षाने अमरावती ग्रामीण जिल्ह्यामध्ये घेतलेले. आता आम्ही पाच तारखेपासून म्हणजे आजपासून कार्यक्रम सुरू केलेला आहे आणि या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे पाच सहा सात इथे शक्ती केंद्र प्रमुखाच्या बैठका घेतल्या जाणार आहेत. साधारणतः एकेका विधानसभा मतदारसंघामध्ये साठ ते सत्तर शक्ती केंद्र प्रमुख असतात आणि शक्ती केंद्र प्रमुखाच्या अंडर तीन पासनं पाच बूथ असतात. तिथल्या सगळ्या कार्यकर्त्यांना बोलावून त्यांच्याशी संवाद साधणे आणि महाराष्ट्र सरकारने ज्या ज्या योजना केलेल्या आहेत त्याबद्दल माहिती देणे आणि त्यासोबतच आपली जी पूर्वतयारी आहे, संघटनात्मक बांधणी आहे त्याची तपासणी करणे, या सर्व गोष्टी सहा सात आठ तारखेला केल्या जाणार आहेत, पाच सहा सातला केल्या जाणार आहे. आणि त्यानंतर आठ आणि नऊला घर चलो अभियान, प्रत्येकाच्या घरापर्यंत महाजनसंपर्क अभियान हे सुरू राहणार आहे. आणि दहा आणि अकराला बूथ प्रमुखांच्या घरी जाऊन बूथ प्रमुखांच्या घरी बैठका घेतल्या जातील आणि निवडणुकीच्या तोंडावर निवडणुकीसाठी कशी तयारी करायची हे सुद्धा पाहिलं जाईल. सामाजिकदृष्ट्याही पाहिलं तर या महायुती सरकारने अतिशय सुंदररित्या प्रत्येक समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्याला माहीत आहे की मराठा समाजाकरता सारथी आहे, मातंग समाजाकरता बार्टी आहे आणि त्याच धर्तीवर अनेक महामंडळं ते आर्थिक विकास महामंडळाच्या दृष्टीनं निर्माण केलेले आहे. आताच्या कालच्या मंत्रिमंडळाच्या निर्णयामध्ये खाटीक समाजाच्या आर्थिक उन्नतीकरता महामंडळ सुद्धा घोषित करण्यात आले आहे. याच्या अगोदरच आपल्याला माहीत आहे की बारी समाज जो विदर्भात प्रामुख्याने आहे, बारी समाजाच्या उन्नतीकरता आर्थिक महामंडळ निर्माण करण्यात आलं आणि त्यांच्या संतांची कर्मभूमी जी आहे अंजनगाव सुर्जी इथे सुद्धा विकास करण्याचं प्रावधान करण्यात आलेलं आहे. तेली समाजाचंही महामंडळ निर्माण करण्यात आलेलं आहे. काल मत्स्य विकास महामंडळ, आर्थिक महा विकास महामंडळ सुद्धा करण्यात आलेलं आहे.
हा संत का काशीबा गुरव आर्थिक महामंडळ हे सुद्धा निर्माण करण्यात आलं आहे. लोणारी समाजासाठी सुद्धा महामंडळ निर्माण करण्यात आलं आहे. या माध्यमातून प्रत्येक समाजाच्या युवकांना रोजगार मिळावा, त्यांची आर्थिक उन्नती व्हावी आणि त्या समाजामधले जे कौशल्य असतील त्या कौशल्याला सुद्धा पाठपुरावा त्याचा केला गेला पाहिजे आणि त्याला उन्नत केला गेला पाहिजे, हा उद्देश आहे. माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी ज्याप्रमाणे विश्वकर्मा योजना राबवली आणि बारा बलुतेदार आणि अठरा अलुतेदार या सगळ्या लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न केला, त्याप्रमाणेच महाराष्ट्राचं महायुती सरकार सुद्धा सगळ्या समाजाचे महामंडळ करून त्या समाजाला आपला हक्क, आपली उन्नती करण्याचा अधिकार प्रदान करते. आणि आज आपल्या सर्वांना माहीत आहे की या भारताचे लाडके प्रधानमंत्री, यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी पोहरा वाशिम येथे पोहरादेवी इथे येतात आहे आणि अनेक कामाचं भूमिपूजन, त्यासोबतच अनेक कामाचं लोकार्पण सुद्धा करणार आहे. आजची ही विशेषतः पत्रकार परिषद या निमित्तानं घेतली की आमच्या भारतीय जनता पक्ष हा व्यक्तिकेंद्रित नाही, तर हा संघटनेच्या कार्यकर्त्यावर अवलंबून असणारा पक्ष आहे. आणि या माध्यमातून आम्ही जी ही एक्झरसाइज करतोय त्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता हा निवडणूक जिंकण्याकरता महत्त्वाचा आहे आणि तो कामाला लागणार आहे. यासोबतच भारतीय जनता पक्षाचं महासदस्यता अभियान सुद्धा सुरू झालेलं आहे आणि मी आपल्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो की जगामधला सर्वात मोठा असलेल्या भारतीय जनता पक्षाचा आपण सभासद व्हावं. हा राष्ट्रीयत्वाला प्राधान्य देणारा पक्ष आहे, हा भारत मातेला उन्नत करणारा पक्ष आहे. जगामध्ये विकसित भारत हा दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत व्हावा या संकल्पासाठी झटणारा पक्ष आहे आणि त्यासाठी सर्वांनी अठ्ठ्याऐंशी शून्य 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 वीस चोवीस या नंबरवर डायल करावं. पुन्हा एक वेळा सांगतो, अठ्ठ्याऐंशी शून्य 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 वीस चोवीस या नंबरवर आपण डायल करावं. तो मिस कॉल राहील, तुम्हाला मेसेज मिळेल आणि तो मेसेजमधला तुमची माहिती भरून ती परत पाठवावी आणि सर्वांनी भारतीय जनता पक्षाचा सभासद व्हावं ही सुद्धा विनंती करतो.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका.